News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमधील सायबनमध्ये साहसी क्रीडा प्रकारात झिपलाईन, पाण्यावरील बलून, ॲडव्हेंचर गाड्या व बाईकबरोबर आता नवीन बांधलेला ब्रह्मा ब्रिज झुलता पूल लहान मोठ्या सर्वच पर्यटकांचे आकर्षण ठरला आहे. येथे मनोरंजनाच्या साधनाबरोबर साहसी खेळ असल्यानं मुलांचा आनंद तर द्विगुणित झालाय. येथील तलावाच्या वर दोन टोकाला हा पूल बांधण्यात आला असून त्यावर चालताना तो झुलतो. पाणी खाली आणि वर आकाश पाहताना उत्तराखंड, हिमाचल प्रदेशमध्ये असल्याचा भास होतो. नगरमधील शिर्डी रोडवरील नागापूर MIDCच्या मागे असणाऱ्या सायबनमध्ये हे एक नवीन आकर्षण पर्यटकांना झालंय. सध्या हुरडा पार्टीसाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक सायबनला येत आहेत. ते याचा आनंद घेत आहेत. अशा पद्धतीचा पूल नगर जिल्ह्यात कृषी पर्यटन केंद्रात नाही. त्यामुळे क्रीडा आणि पर्यटन दोन्ही होते व लोकही मोठ्या उत्साहानं त्याचा आनंद घेत आहेत. साहसप्रेमींसाठी आता सायबन हे आवडीचं केंद्र बनत आहे व लोकांना या प्रकारचे खेळ खूप आवडतात. पर्यटन, भरपूर खेळण्याची साधने, वनभोजन येथे आहेत. हे सर्व पाहण्यासाठी आणि धमाल अनुभवण्यासाठी शाळांच्या सहली, सर्वसामान्य लोक एक दिवसीय सहलीसाठी येत आहेत. तसेच सायबनमध्ये हुरड्याची मोसम संपत आल्यानं स्वाद घेण्यासाठी सायबनला खवय्ये येत आहेत व पसंती देत आहेत. साधारणतः अजून 15 ते 20 दिवस हुरडा उपलब्ध राहील असा अंदाज आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.